वर्गात शिकवणी चालू असताना अचानक शिक्षक करू लागला विचित्र असं कृत्य आणि हा व्हिडिओ आता सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हा शिक्षक भौतिकशास्त्र शिकवत होता आणि पुढे हा शिक्षक शिकवत शिकवत असताना अचानक असं काय कृत्य करून जातो ते तुम्ही या व्हिडिओमध्येच पहा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक व्यक्ती बोर्डाकडे तोंड करून एक हात वर करत असल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. चेहऱ्यावर एक हात फिरवल्यानंतर तो विद्यार्थ्यांकडे वळतो आणि विचित्र असा आवाज करू लागतो. व्हिडिओमध्ये तो माणूस कधी हसताना तर कधी ओरडताना तर कधी इतर विचित्र कृत्य करताना दिसतोय. आता समजत नाही की तो असे वागत आहे की अचानक त्याच्यासोबत असे काय घडलं आहे ज्यामुळे तो असे वागू लागला आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये यासंबंधी कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये तो अंगात भूत आल्यासारखं विचित्र कृत्य करताना आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.